नमस्कार, मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. आपण बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. आमच्यासोबत उदगीर शहरचे राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र सदस्य आमच्यासोबत सनाउल्ला खान आहेत. आता उदगीर शहरामध्ये सर साहेबांचं, संजय बनसोडे साहेबांचं खूपच चर्चा आहे वाढदिवसानिमित्त. आता 1 जुलैला आहे, तरी अगोदर खूपच चर्चा आहे. तुमचे कार्यकर्त्यांनी आणि सर्व उदगीर शहरात सर्व चर्चा आहे त्यांची. काय एवढं लवकर का करताय तुम्ही?
आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आता सांगणार आहो, माजी मंत्री संजयभाई बनसोडे साहेब ही लई प्रेमाचे मंत्री आणि लई प्रेमाचे आमचे उदगीर आणि जळकोट मतदारसंघचे आमदार आहेत. हे आमदार आमचे आमदार म्हणून कधी असं हे मंत्री म्हणून कधी काम केले नाही. हे आमचे पूर्ण मतदारसंघमध्ये, जळकोट आणि उदगीर मतदारसंघमध्ये एवढं प्रेम आहे आमचे आमदारचे, एवढा एवढा लोकांचे प्रेममध्ये आहे, लोकांच्या मनामध्ये आहे, लोकांचे हृदयमध्ये बसून आहे. त्याच्यामुळे त्यांच्या अजून 8 दिवसा अगोदर आम्ही जे वाढदिवस यांच्या जे निमित्त आम्ही त्यांच्या मनापक्त हे करलालो, उत्सव मनामध्ये वाढदिवस मनारे त्याच्या याच्यामध्ये आम्ही तर लोकांच्या रातन दिवस कधी बी आणि फोन केले तर आमचे आमदार आमचे संजयभाई बनसोडेने असं आहे, कधी बी कोणी बी मतदारसंघचे कोणी बी माणूस फोन केला तर तरी उचलणार आहे. का आहे का नाही, सगळ्याच्या सुखू दुखूमध्ये राहणारे आमदार आहे. ते पूर्ण क्षेत्रामध्ये एवढं जे प्रेम आहे, एवढं जे उत्सव आहे, ह्याच्यासाठी त्यांच्या लोकांच्या मनामध्ये बसलेले आहे. आणि कुठं बी जावा ह्यांच्या नावानं आता हे वाढदिवसानिमित्त आम्ही आता दवाखान्यामध्ये त्यांच्या नावावर फल वाटप आणि गोरगरिबाला खिचडी वाटप आणि अपंग लोकांच्या मध्ये ह्याच्यामध्ये खिचडी वाटप बसते, हे ते हे लोकांचे त्यांच्या नावावर कामं, चांगले कामं करायला लागले. एक वाढदिवस म्हणजे ह्यांच्या नावावर पुन्हा गोरगरिबाचं कामं होतं. आणि आमचे जे आमदार साहेब आहे ना, लोकांच्या मनामध्ये एवढे बसलेले आहे, एवढा प्रेम आहे. हे प्रेमाची तुम्हाला उदगीरमध्ये कुठं बी जावा, एवढा उत्सव आतापर्यंत कुणी आमदारचे असा वाढदिवस झाला नाही. आमच्या आता रेकॉर्ड तोड वाढदिवस आहे. आता पूर्ण शहरमध्ये एवढं कटआउट लावलेले आहे, एवढं कटआउट. आता कार्यकर्ता, दुसरे कार्यकर्ता आता कटआउट कुठं लावायचा हे विचारणार आहे की आता कसा करावा आमच्या आमदार साहेबला आम्ही कसा वाढदिवसाचा शुभेच्छा कसा देऊ. आता कुणी फोनवर दिलेला आहे, कुणी मेसेजवर करलेला आहे. एवढं प्रेम आहे. हे प्रेम असा येणार नाही. त्यांच्या कामात, त्यांच्या लोकांच्या जवळ जाणार आहे, सुख दुःखमध्ये असं असले म्हणून लोकांचं हे असतंय.
याच्यामुळे तर यांच्या मोठ्या प्रमाणे वाढदिवस चालू आहे. लोकांचे प्रेम आहे त्यांच्यावर. मीच नाही, सगळं उदगीरची जनता, सर्व जाती धर्मचे लोक त्यांचा प्रेम करतात. मी असा वाटतो की असंच त्यांच्या 5 वर्ष असंच आम्ही त्यांच्या वाढदिवस जेव्हा जेव्हा आला तसं वाढदिवस म्हणायचं आणि आम्ही सगळ्या जनताचा कडून, आम्ही मी माझा कडून आणि त्यांच्या वय अजून जास्त राहावं आणि सेहत राहावं, चांगला राहावं, असं आमची त्यांच्यासोबत एक शुभेच्छा आम्ही देणार.
हे होते आमच्यासोबत उदगीर शहरचे राष्ट्रवादी कार्यकर्ते सनाउल्ला खान. मी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान आणि आपला बघत Apla Maharashtra YouTube channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.